कधीतरी सुधार कधीतरी सुधार आता ही कट होता होता वाचला आपले व्यक्तिमत्व प्रभावी आहे मला आठवत आहे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं चा काम चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला त्यावेळेस तुमचा तो सफारी तुमचा तो देखणेपणा तुम्ही असे आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं त्यावेळेस म्हणायचं आम्ही म्हणायचो काय बदल झालाय आज शिंदे साहेबांच्या मध्ये खऱ्या अर्थाने बदल झालाय तो एक वेगळा प्रकारचा रुबाब आम्ही सगळ्या नाही नाही त्यांचा सफारी हाफ असायचा त्यांना आठवत अस स्तुती काय गिरीश कधीतरी सुधार कधीतरी सुधार <laughs> आता ही कट होता होता वाचलाही <laughs> <laughs> सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही परंतु दोन्ही बाजूच्या संत सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते, ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस ते मैदानं गाजवलेली आहेत तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे या सभागृहाची आपणही आपली पकड अशीच घट्ट ठेवून कुशलपणे सभागृह चालवाल याबद्दल देखील आमच्या कुणाच्याच मनामध्ये शंका नाही आहे